तर मी तुला सांगतो माझ्याकडून झालेले अपराध.
बहुसाल कष्टलासी वनी, कष्ट करीसी अनुदिनी, पोटा फुले बांधोनी फळे आणुनी मज देसी.
भावासाठी भाऊ वनवास पत्करणारा माझा भैया लक्ष्मण तो वनवास मला एकट्याला होता, पण माझ्यासाठी वनवासाच्या ठिकाणी आलास.
लक्ष्मणा.
ओ वनामध्ये आल्याच्या नंतर सुंदर मनोरम आश्रम तयार केला, पर्णकुटी तयार केली आणि मग दररोज येते असणार काय करायचं ते सांगतो आहे. ओ स्वतःच पोट बांधायचं, सकाळी उठायचं, त्रिकाल संध्या ज्याला म्हणतात माझं दर्शन घ्यायचं, लागलीच बाहेर पडायचं, वनामध्ये जाऊन वाळलेल्या लाकडाची मोळी आणायची, ती टाकायची, परत जायचं, ओ फळं गोळा करायचे, पाणी आणायचं, कंदमुळं आणायचं आणि ते माझ्यापाशी ठेवायचं आणि म्हणायचं, दादा अहो दादा तुम्हाला भूक लागली असेल, मी फळ आणले, कंदमुळं आणले, पाणी आणलेलं आहे. आणि मग मी ते फळ खाल्ले, कंदमूळ खाल्ले, वरून पाणी पिलो, परंतु मी तुला नाही विचारलं लक्ष्मणा, नाही मी विचारलं तू फळ खाल्लीस का, कंदमूळ खाल्लीस का, पाणी पिलास का, नाही मी विचारलं. मोठा अपराध माझ्याकडून घडला, म्हणूनच मला अशा अवस्थेत टाकून निघालास लक्ष्मणा.
चरण चालन करीसी नित्य, चरण चुरशी अहोरात्र, निद्रान लग्यानु मात्र, सावचित्त राम भजनी.
राम भजनी दिवसभर राम राम रामायचंस, रात्र झाली की पर्णकुटीच्या ठिकाणी शांतपणे मी झोप घ्यायची. त्यावेळेस यायचाच, माझं दर्शन घ्यायचं आणि म्हणायचं, दादा अहो दादा दिवसभर चालवून चालवून तुमचे पाय दुखत असतील, अंग ठणकत असेल, तुमची सेवा करू का म्हणून माझ्यापाशी यायचास, माझा अंग चोपायचास, पाय चोपायचास. एवढंच केलं नाहीस रे लक्ष्मणा. सारखं मुखामध्ये नाम सतत येत्याचं चालू होतं, नामाला सोडलं नाहीस आणि नुसतं नामच घेत नव्हतास रे लक्ष्मणा. हे कार्य झाल्याच्या नंतर उभदारामध्ये खडा पहारा द्यावास, डोळ्याला डोळा लावला नाहीस, पण मी तुला नाही विचारलं लक्ष्मणा तू झोपलास का म्हणून नाही मी विचारलं. हा मोठा अपराध माझ्याकडून घडला, म्हणूनच मला अशा अवस्थेत टाकून निघालास लक्ष्मणा.
तुझे कष्ट आठविता मज होतसे दुखावस्था, हृदय स्फोट होईल आता न देखता सौमित्रे.
तुझ्या एका एका कष्टाची आठवण करायची तर नाही मी करू शकत. म्हणूनच म्हणावं असं वाटतं, केले उपकार सांगू मी काय, बाप न करे ऐसी माय, माय बाप न करे ऐसी माय. पण एक सांगतो लक्ष्मण भैया, तुला मी जिवंत नाही पाहिलं तर राम राम सुद्धा काही नाही. माझं मन जेथे असणार असं कठोर झालेलं आहे. हो, तो जेथे असणारा माझा हृदय फाटण्याची वेळ आलेली आहे. लक्ष्मणा
मनोनी घाली लोटांगणी, सवेची सावादा झाला मनी, मी भ्रांत काय म्हणून कंदना लागोनी उठिला.
कंदना गोरी उठीला. प्रभू रामचंद्र प्रभू सावध झाले, लोणी घातली, उठले, रागान्वित झाले, लाल बंद डोळे केले. अरे आतापर्यंत मी रडलो, रडून काही उपयोग झाला नाही. कोण माझ्या भैया लक्ष्मणाला घेऊन जातोय तेच पाहतो. आणि
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर
श्री भगवान की जय. ज्ञानेश्वर गोतमेश्वर भगवान की.
गोतमेश्वर महाराज की जय.